नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. गोकुळाष्टमी जवळ आले. गोकुळाष्टमीला, कृष्ण जयंतीला वेगवेगळ्या प्रकारचे naivedya केले जातात. तर यातलाच एक असा नैवेद्याचा प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे GovindLadoo म्हणजेच SudamaLadoo. हा अत्यंत पारंपरिक असलेला पदार्थ आहे. खूप पटकन होतात हे लाडू. तर ह्या गोकुळाष्टमीला तुम्ही हे GovindLadoo नक्कीच करून बघा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. गोकुळाष्टमी जवळ आले. गोकुळाष्टमी म्हटलं की काहीतरी आपल्याला naivedya द्यायला लागतं. तर आज आपण असाच कृष्णाच्या आवडीचा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे GovindLadoo, जे खास नैवेद्यासाठी जन्माष्टमीला हे गो GovindLadoo बनवले जातात. GovindLadoo यालाच सुदाम्याचे लाडू असेही म्हणतात. खूप छान लागतात हे लाडू, अतिशय पौष्टिकसुद्धा आहेत आणि कृष्णाला पोहे आवडायचे त्यामुळे हे पोह्यांपासून बनवले जातात. आज आपण इथे बिना पाकाचे GovindLadoo म्हणजेच SudamaLadoo बघणार आहोत. अगदी सोपे आहेत, पटकन होणारे आहेत. त्यासाठी इथे मी दोन कप जाडे पोहे घेतलेले आहेत. इथे तुम्ही पातळ पोहे सुद्धा घेऊ शकता, पण मी इथे जाडे पोहे घेतलेले आहेत. आपल्याला जी तुम्ही वाटी घ्याल त्याच वाटीच्या प्रमाणाने आपल्याला सर्व साहित्य हे घ्यायचं आहे. तर इथे मी दोन वाटी म्हणजेच दोन कप मी इथे जाडे पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथे दोन कप किसलेला गूळ घेतलाय. जेवढे पोहे असतील तेवढाच आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. म्हणजे आपण इथे दोन कप पोहे घेतले तर दोन कप आपण इथे गूळ घेणार आहोत. यानंतर आपण घेणार आहोत एक कप किसलेलं सुकं खोबरं, एक कप डाळ, एक कप शेंगदाणे, एक टेबलस्पून खसखस आणि वेलची पावडर चवीनुसार. आता आपण गूळ सोडून आपण इथे सर्व साहित्य हे भाजून घेणार आहोत. तर आता आपण प्रथम पोहे भाजायला घेऊया. आपला पॅन इथे चांगला तापलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचे आहे दोन कप जाडे पोहे. आता आपल्याला छान हे कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहेत. असं छान कुरकुरीत भाजला गेला पाहिजे. हे लाडू सुद्धा खूप छान होतात. हे लाडू खूप मस्त लागतात. तुम्ही एरवी सुद्धा हे लाडू करू शकता. आपल्याला छान असे पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. इथे मी मंद आचेवर भाजतेय. फुल गॅस शक्यतो ठेवू नका, नाहीतर पोहे हे कदाचित जळू शकतात.
आपल्या चॅनलवर गोकुळाष्टमी विशेष गुळाचे पोहे आणि दही पोहे याचा सुद्धा व्हिडिओ आहे, तो मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. शिवाय मी इथे धारवाडी पेढा सुद्धा प्रसादासाठी बनवलेला आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, त्याची सुद्धा लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पोहे छान भाजले गेले की लाडू सुद्धा मस्त होतात. छान असा कुरकुरीतपणा यायला पाहिजे. जर चुकून कच्चटपणा राहिला तर लाडवांना अजिबात चव चांगली येत नाही. तो एक कच्चट जो पणा असतो त्याचा वासही येतो आणि चवही कच्चट अशी येते. त्यामुळे पोहे हे व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत. श्रीकृष्णाला पोहे हे भरपूर आवडायचे, त्यामुळे पोह्यांपासून वेगवेगळे पदार्थ तेव्हा बनायचे. त्यातलेच एक असे गोविंद लाडू म्हणजे सुदाम्याचे लाडू ही एक पारंपरिक रेसिपी बनली आहे. आपल्या चॅनलवर पंचामृत याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जन्माष्टमीला पंचामृत लागतं, तर इथे पंचामृताचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याची सुद्धा लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एक दोन मिनटं आपल्याला अजून पोहे चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता आपले पोहे भाजलेत का हे ओळखायचे कसे, तर हे बघा, असे चुरल्यावरती ह्याचा चुरा होतोय. हे बघा, असा आवाज येतोय तुम्हाला. चुरल्यावरती व्यवस्थित चुरा होतोय म्हणजे आपले पोहे हे व्यवस्थित भाजले गेलेत. तर आता आपण पोहे हे काढून घेऊया.
इथे मी एक परात घेतली आहे, यामध्ये आता आपण हे पोहे काढून घेणार आहोत.
आपले पोहे तर भाजून झालेले आहेत. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आता मी इथे एक कप शेंगदाणे घेते. हे सुद्धा आपल्याला छान मंद आचेवर भाजायचे आहे. इथे आपण सालासकटच घेणार आहोत. जर तुम्हाला साल नको असेल तर सालं काढून सुद्धा तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरू शकता. जर तुमच्याकडे आधीच भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, म्हणजे तुम्हाला शेंगदाणे भाजण्याची सुद्धा परत गरज नाही. छान असे मंद आचेवर आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. याचा सुद्धा कच्चटपणा राहिला नाही पाहिजे. जर कच्चटपणा राहिला तर लाडवांना चव अजिबात चांगली येत नाही. कुठेही पाक न बनवता आपण इथे लाडू बनवणार आहोत. छान असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपले असे चटचट उडायला लागले आणि सालं सुटायला लागले की म्हणजे समजायचं की शेंगदाणे आपले व्यवस्थित भाजायला आले. हे बघा, हळूहळू याची आता सालं सुटायला लागले. काय होतं, जास्त जरी भाजले गेले शेंगदाणे तरी सुद्धा त्याची चव बिघडू शकते, कडसर लागू शकतात. त्यामुळे शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत. हे बघा, सालं व्यवस्थित सुटायला लागलेत. छान असा रंगही बदललाय शेंगदाण्याचा. तर आता आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेत. हे बघा, हे बघा, लगेच साल निघालं याचं, म्हणजे व्यवस्थित भाजले गेलेत. आता आपण शेंगदाणे हे काढून घेऊया.
आता आपले शेंगदाणे भाजून झालेत. आता आपण सुकं खोबरं आणि खसखस भाजून घेणार आहोत. आता आपण एक कप सुकं खोबरं घालायचं आहे, किसलेलं सुकं खोबरं. थोडं भाजत आलं की मगच आपल्याला खसखस घालायची. आत्तापासूनच जर यामध्ये खसखस घातली तर खसखस जळून जाईल पूर्ण, कारण ती लगेच भाजली जाते. त्यामुळे सुकं खोबरं आपलं भाजत आलं की मगच त्यामध्ये खसखस घालायची. आता आपण छान हे गुलाबीसर भाजून घेणार आहोत. ह्याचा सुद्धा चांगला असा कच्चटपणा गेला पाहिजे. छान असं गुलाबी रंगावर आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे त्याचा खमंगपणा खूप छान येतो लाडवाला. हळूहळू आता रंग बदलायला सुरुवात झाली. अजून एक मिनिट आपल्याला खोबरं परतवायचं आहे. छान गुलाबीचा रंग यायला पाहिजे. आता आपलं सुकं खोबरं भाजून होत आलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं एक टेबलस्पून खसखस. खसखस ही लगेचच भाजली जाते, त्याला वेळ नाही लागत अजिबात. हे बघा, आपलं सुकं खोबरं आणि खसखस इथे भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. खोबरं आणि खसखस सुद्धा भाजून झालेली आहे. आता आपण डाळं भाजायला घेऊया, म्हणजेच फुटाणे भाजायला घेऊया. यामध्ये आता आपल्याला घालायचं एक कप डाळं म्हणजेच फुटाणे. हे सुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे गुलाबीसर. हे बघा, आपल्या इथे डाळ्याचा सुद्धा रंग हा बदललेला आहे. आपलं डाळं व्यवस्थित भाजून झाले. आता आपण हा गॅस बंद करूया. आता आपण भाजलेलं डाळं हे काढून घेऊया. आता आपलं हे सर्व भाजून झालेलं आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचंय आणि मग हे मिक्सरवरती याची पावडर करून घ्यायचे. जर असंच तुम्ही गरम असताना मिक्सरवर याची पावडर करायला गेलात तर मिक्सरचं भांडंसुद्धा भरपूर तापेल आणि मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होऊ शकतं. तर आपण हे पूर्णपणे आता थंड करूया आणि थंड झालं की मिक्सरवर याची पावडर करून घेऊया. तर आता आपण हे थंड करूया. आता आपलं हे पूर्णपणे सर्व थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरवरती वाटून घेऊया. आता आपण हे सर्व त्याआधी मिक्स करून घेऊया. सर्व आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये आता आपण हे थोडं टाकून घेणार आहोत. थोडं थोडं घ्यायचं आहे. इथे मी थोडं घातलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हा गूळ घालायचा आहे. एक कप मी इथे गूळ घालते आणि दुसरा जो गूळ आहे एक कप तो मी दुसऱ्या बॅचमध्ये घालते. तर आता आपण गूळ घालून हे पूर्ण असं मौसूत वाटून घ्यायचं आहे. आपल्याला असं भर सरसरीत नको आहे, आपल्याला मौसूत वाटायचं आहे, त्यामुळे असं मौसूत आपण हे वाटून घेऊया. बघा, आपलं इथे वाटून झालेलं आहे. आपण थोडं आपण जसं नॉर्मल फिरवतो तसं आपल्याला फिरवायचं आहे. आपल्याला स्लोबन स्लोबन करायचं नाही आहे. नुसतं स्लोबन स्लोबन केलं तर नुसती पावडर तयार होईल. आपल्याला त्याला मौसूदपणा आणायचं आहे लाडू वळण्यासाठी, म्हणून आपण इथे थोडं फास्ट फिरवलं आहे. हे बघा, साधारणतः आपल्याला हे बघा असा मुटका तयार होईल.
असं आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजे लाडू असे छान आपले बांधले जातील. तर आता आपलं हे झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता आपलं इथे सर्व हे मिश्रण काढून झालं आहे. आता मी असंच बाकीचं जे मिश्रण आहे ते वाटून घेते. तर आता आपलं इथे हे बघा मस्त असं मऊसूत असं वाटून झालेलं आहे. आपल्याला अशा प्रकारेच करायचं आहे, म्हणजे असं आपल्याला छान असे लाडू बांधता येतील. आता आपल्याला यामध्ये घालायचे वेलची पावडर चवीनुसार आणि थोडीशी जायफळ पावडर चवीनुसार. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर आता आपलं इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे लाडू बांधायला घेऊया. नुसते असे वळले तरी छान लाडू असे बांधले जातात. तुम्हाला कितपत लहान मोठे हवेत तसे तुम्ही करू शकता. हे बघा आपला लाडू इथे तयार झालेला आहे, किती मस्त झालंय बघा. आता आपण असेच बाकीचे लाडूसुद्धा तयार करून घेऊया. आपल्या इथे गोविंद लाडू म्हणजेच सुदाम्याचे लाडू हे तयार झालेले आहेत. हे बघा, बघताय तुम्ही. हे जे प्रमाण आपण घेतलं यामध्ये माझे साधारणतः अठरा लाडू तयार झाले. हा अठरावा असा छोटासा लाडू तयार झालेला आहे. तुम्ही कितपत लहान करताय किंवा कितपत मोठे करताय त्यानुसार तुमचे नंबर्स बनतील. म्हणजे जर तुम्ही लहान केलेत तर थोडे जास्त होतील आणि जर मोठे केलेत तर कमी बसतील. हे आपल्यावर आहे की आपल्याला कुठली साईज पाहिजे. मी इथे बेताची साईज ठेवलेली आहे, त्यामुळे माझे इथे साधारणतः अठरा लाडू इथे बसलेले आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त झाला आहे आपला लाडू. आपण इथे कुठेही पाक केलेला नाहीये किंवा आपण इथे साजूक तूपही वापरलेलं नाहीये. तूप आणि पाक न वापरता आपण इथे मस्त असे गोविंद लाडू बनवलेले आहेत. तर ह्या जन्माष्टमीला गोविंद लाडू म्हणजेच सुदामाचे लाडू याचा नैवेद्य तुम्ही नक्कीच दाखवा. तर आपले इथे गोविंद लाडू म्हणजेच सुदामाचे लाडू हे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.